बहीण भावाच्या प्रेमाच्या पावित्र्याची जाण करून देणारा सण म्हणजे रक्षाबंधन. या रक्षाबंधनाच्या सणासाठी लहान मोठ्या व्यावसायिकांनी वैविध्यपूर्ण राख्यांनी दुकाने थाटली आहेत. त्यामुळे सावंतवाडीसह इतर तालुक्यातील दुकानांमध्ये राख्या खरेदी करण्यासाठी महिला वर्गाची गर्दी पाहावयास मिळत आहे.
भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे छोटी बहन को ना भुलाना, देखो ये नाता निभाना निभाना, भैया मेरे
बहीण भावाच्या अतूट उत्कट प्रेमाची आठवण करून देणारा दिवस म्हणून रक्षाबंधन या सणाला विशेष महत्त्व आहे. आपल्या भावाचा उत्कर्ष व्हावा, त्याने आपले रक्षण करावे ही यामागची मंगल मनोकामना असते. याच मंगल मनोकामनेतून बहीण आपल्या भावाला ओवाळून त्याच्या हातावर राखी बांधते. हिंदू पंचांगाप्रमाणे येणारी श्रावणात राखी पौर्णिमा ही नारळी पौर्णिमेच्या दिवशी साजरी केली जाते. याच दिवसाला रक्षाबंधन म्हणतात.
रक्षाबंधन म्हणजे बहीण भावातील प्रेमाचं अतूट नातं. त्या दिवशी आपण भावाला औक्षण करतो, राखी बांधतो आणि आपलं प्रेम व्यक्त करतो. तसंच आपला भाऊ किंवा आपला आपला मानलेला भाऊ या दिवशी आपल्याला गिफ्ट देऊन, कपडे किंवा पैसे, काहीही कोणत्याही स्वरूपातलं गिफ्ट देऊन तो आपला तो आपल्या मनातील आपली भावना व्यक्त करतो. अशा प्रकारे आपण इथे रक्षाबंधन.
या रक्षाबंधनासाठी सावंतवाडी तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यामधील दुकानांमध्ये राख्या खरेदी करण्यासाठी महिलांची गर्दी झालेली दिसत आहे. संपूर्ण बाजारपेठेतील दुकानेही राख्यांनी सजली आहेत. बच्चे कंपनीला आकर्षित करणाऱ्या यंदा खास राख्या आल्या आहेत.
झूमे सावन सुहाना, सुहा भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे।